आणि आपण ही दोन दृश्य बघत आहोत, पनवेल आणि हरियाणा या ठिकाणची. आपण पाहतोय देशातील ज्या ज्या राज्यांमधून हे पर्यटक आले होते, ज्यांना आपला जीव गमवावा लागला होता, त्यांच्या कुटुंबियांना हे पार्थिव सुपूर्द करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतरची ही दृश्य आपण पाहतोय. अगदी थोड्याच वेळात या पार्थिवांवरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. महाराष्ट्रातील 6 पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला होता. पनवेलमधील काही जण, डोंबिवलीमधील देखील काही जणांचा यामध्ये समावेश होता. यासोबतच पुण्यातील देखील काही पर्यटक हे जम्मू काश्मीरच्या pahalgam या ठिकाणी फिरायला गेले असताना दहशतवाद्यांनी हल्ला केला होता आणि याच हल्ल्यात त्यांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतरची ही दृश्य आपण पाहतोय, दोन दृश्य आहेत पनवेल आणि हरियाणामधली. पनवेलमधील देखील काही पर्यटकांचा यामध्ये मृत्यू झाला आहे आणि त्यानंतर सर्वत्रच हळहळ व्यक्त केली जाते. आपण बघतोय ही दुसरी दृश्य आहेत हरियाणामधली. लेफ्टनंट कर्नल यांचा देखील यामध्ये मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आपण पाहतोय त्यांच्याकडून आता त्यांच्या पार्थिवाला सध्या अंत्यसंस्कार करण्यासाठी नेलं जात आहे. अगदी काहीच वेळात त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर राज्यात अनेक ठिकाणी तीव्र संतापाची देखील लाट उसळली आहे आणि त्याच अनुषंगानं आता आपण बघतोय देशभरातून ज्या ज्या ठिकाणाहून हे सगळे पर्यटक आले होते त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं पार्थिव हे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतरची ही दृश्य आपण पाहतोय. पहलगाममधील हल्ल्यातील एक खरं तर दृश्य हृदय पिळवटून टाकणारा होतो. एक फोटो होता जो सर्वत्र व्हायरल होत होता. या फोटोमुळे अवघा देश हळहळला होता. ते होते लेफ्टनंट कर्नल विनय नरवाल यांचा देखील याच भ्याड हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं आणि ते दोघेही फिरण्यासाठी जम्मू काश्मीर आणि अर्थातच pahalgam या ठिकाणी आले असतानाच त्यांच्यावरती दहशतवाद्यांनी हा भ्याड हल्ला केला आहे. तर पहिली दृश्य आपण पाहतोय, दिलीप देसले यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जात आहेत. कुटुंबियांकडून टाहो फोडला जातोय. लेफ्टनंट विजय नरवाल यांच्यावर देखील सध्या अंत्यसंस्कार केले जात आहेत. ते नौदलात कार्यरत होते. अवघ्या काही दिवसांपूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं आणि ते फिरण्यासाठी आपल्या पत्नीसोबत pahalgam या ठिकाणी आले असतानाच दहशतवाद्यांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला आणि याचमध्ये त्यांना आपला जीव गमवावा लागला होता.
विनय नरवाल यांच्या मृतदेहाशेजारी त्यांची पत्नी बसली होती आणि हा फोटो काळीज पिळवटून टाकणारा होता, जो संपूर्ण देशभरात व्हायरल झाला होता. त्यानंतरची ही दृश्य पनवेलमधली आहेत. आपण बघतोय पनवेलमध्ये देखील दिलीप देसले हे पर्यटक होते, हे फिरायला आले होते pahalgam या ठिकाणी. दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात त्यांना देखील आपला जीव गमवावा लागलेला आहे आणि अखेर त्यांच्या कुटुंबियांकडे पार्थिव सुपूर्द करण्यात आलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांकडून संपूर्ण माहिती दिली जाते. दादा भुसे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. संपूर्ण माहिती त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातोय. राजेश शेलार, मंगलप्रभात लोढा यासोबतच श्रीकांत शिंदे असतील, इतर अनेक मंत्र्यांवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. विविध मंत्र्यांवरती विविध जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. काही अधिकारी महाराष्ट्रातून हे श्रीनगर या ठिकाणी देखील पोहोचले आहेत. उर्वरित जे आपले पर्यटक आहेत महाराष्ट्रातून गेलेले त्यांना पुन्हा एकदा परत आणण्याचं काम या अधिकाऱ्यांकडून केलं जाते आणि त्याच अनुषंगानं पार्थिव जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात पोहोचलं, ज्या ज्या वेळेस पोहोचले आहे त्या त्या वेळेस मंत्र्यांकडून योग्य ती खबरदारी घेऊन हे पार्थिव कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय दिलीप देसले यांच्यावरती आता अंत्यसंस्कार केले जात आहेत. दिलीप देसले यांच्या कुटुंबियांकडून दादा भुसे यांना काही माहिती दिली जाते. संपूर्ण घटनाक्रम नेमका कसा घडला, काय झालं त्यावेळेस आणि नेमकी पुढे आता काय रणनीती असेल ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.